नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर पहा, आज आपण थंबनेलला तुम्ही पाहिलंच, हो अगदी बरोबर आहे. आज आपण 1 कप दुधामध्ये अर्धा कप तीळ घालून खूप भन्नाट अशी रेसिपी तयार करतोय. बरोबरच आपल्याला ही रेसिपी कशी केली ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल. बनवायला सोपी आहे आणि म्हणाल तर मार्केटमधील महागडा पदार्थ आहे. अगदी लहान मुलंसुद्धा सहज खाऊ शकतात. तोंडात विरघळणारा पदार्थ असल्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. तर पहा, आपल्याला काय करायचं, सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवून घ्यायचे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे 1 कप घालून घ्यायचे आहेत. आता पहा, इथे शेंगदाणे आपल्याला हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला शेंगदाणे अजिबात करपवायचे नाहीत किंवा मग आतूनसुद्धा बऱ्याच वेळा काय होतं, गॅसची फ्लेम आपण हाय ठेवली तर आतून कच्चे राहतात आणि वरतून डागलले जातात. तर त्यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान अगदी डाग पडेपर्यंत परतवून घ्यायचेत, मस्त भाजून घ्यायचेत. तर भाजून घेतले आणि पहा अशा पद्धतीने मी काढून घेतले. लगेचच ते थंड करायला ठेवून द्यायचे फॅनखाली आणि आपल्याला तीळ घ्यायचेत. आता हे अर्धा कप तीळ घेतलेत बरं का, 1 कप शेंगदाणे आणि अर्धा कप तीळ. तीळसुद्धा आपल्याला छान गरम करून घ्यायचेत. आता तीळसुद्धा आपल्याला इथे अजिबात डाग पडेपर्यंत किंवा करपेपर्यंत भाजायचे नाहीत, हलकेसे तीळसुद्धा भाजून घ्यायचेत. तीळ पहा आपण भाजून घेतले ते सुद्धा काढून घ्यायचे. तीळसुद्धा लो फ्लेमवरतीच भाजायचे आहेत. तर पहा, इथे शेंगदाणेसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, वरची जी सालं आहेत शेंगदाण्याची तर ती आपल्याला चोळून बघा हातावरती काढून घ्यायचेत आणि पाकडून पूर्णपणे जितकं जमेल तितकं त्याची सालं काढून घ्यायचेत. अगदी व्यवस्थित साल काढून घेतली आणि पाकडून साईडला ठेवून दिलं. थंड झाल्यावरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. तर पहा, लगेचच त्याच कढईमध्ये पहा तीळ काढून घेतल्यानंतर आपल्याला 1 कप दूध घालून घ्यायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडे जर शाई असेल भरपूर सारी तर तुम्ही पहा ह्याच्यामध्ये शाईसुद्धा दुधासहित ॲड करू शकता, पण जितकी माझ्याकडे होती तितकी मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. 1 कप दूध घालून घेतलं आणि लगेचच दूध गरम होतंय तोपर्यंतच आपल्याला त्याच्यामध्ये पहा अर्धा कप तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हे तीळ घातले की लगेच आपल्याला जे आपण साल काढून घेतलेले शेंगदाणे होते तर ते शेंगदाणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे पहा, इथे तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवू शकता यावेळी आणि आपल्याला पूर्णपणे दूध याच्यामधील आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे हे अगदी कोरडे झाले पाहिजेत, पूर्ण दूध आटलं गेलं पाहिजे. तर पहा, इथे अगदी लगेच एक 3 ते 4 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित पूर्ण दूध आटलं जातं आणि व्यवस्थित इथे पाहू शकता मस्त असं पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता हे सुद्धा मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. तर पहा, इथे पूर्ण मिक्सरच्या भांड्यात मी थंड करूनच घालून घेतलेलं आहे.
आता आपल्याला सुरुवातीला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. अजिबात याच्यामध्ये दूध वगैरे घालायचं नाही किंवा पाणीसुद्धा घालायचं नाही. तर पहा, जाडसर सुरुवातीला वाटून घेतलं की मगच आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि दूध घालून अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. जितकं जमेल तितकं तुम्हाला बारीक अगदी गुलालासारखी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पहा, इथे दूधच घालायचं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही. जर पाणी वापरलं तर तितकीशी आपल्या पदार्थाला चव राहणार नाही आणि पदार्थ खायला तितकासा मग टेस्टी लागणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दूधच घालायचं आहे आणि छान असं स्मूथ वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीची बॅच आपण इथे स्मूथ वाटून घेतली आणि मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवली. लगेचच पहा, आपल्याला दुसरीसुद्धा आपल्याला या पद्धतीनंच बॅच वाटून घ्यायची आहे. राहिलेलं सर्व मिश्रण मी भांड्यामध्ये काढून घेतलं आणि पहा अशा पद्धतीनं दूध घालून अगदी स्मूथ हे सुद्धा वाटून घेतलं. आता सर्व मिश्रण दुसऱ्या बॅचमधील सुद्धा आपण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आपण आता साईडला ठेवून देणार आहे. तर साईडला ठेवलं आणि लगेचच इथे आपल्याला नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे आणि नॉनस्टिकचा पॅन गरम केला की लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप साखर घालायची आहे आणि सोबतच 1 कप साखर घेतली आहे म्हणून 0.75 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पहा, साखर विरघळेपर्यंत पाण्यामध्ये आपल्याला छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, तर इथे फक्त आपल्याला चिपचिप्या जे चिकटपणा असतो, जे साखरेचा गोडी असते ना, तर त्या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. चिपचिपा पाक झाला पाहिजे, एक तारी अजिबात पाक करायचा नाही. तर पहा, लगेच साखर विरघळली, चिपचिपा पाक बघायचा झालाय की नाही आणि लगेच आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये हे मिश्रण जे आहे बनवून घेतलेलं आपण ते सर्व घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण इथे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर याच्यामध्ये पहा, अजिबात गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, एवढं व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता नॉनस्टिकचाच शक्यतो इथे तुम्ही पॅन वापरा, जेणेकरून आपला पदार्थ पहा अजिबात कुठेही चिकटला जाणार नाही आणि जितका चिकटला जाईल ना मग तितका पदार्थ तितकासा व्यवस्थित होत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही इथे नॉनस्टिकचा पॅन वापरा, जेणेकरून आपला पदार्थ अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित तयार होतो. तर पाहू शकतात अशा पद्धतीने काही काठाला वगैरे लागला असेल तर प्रत्येक वेळी काय करायचं, चमच्याच्या मदतीने पहा अशा पद्धतीने आतमध्ये ओढून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे शक्यतो करून अजिबात थांबायचं नाही, हात सतत हलवत राहायचं आहे. इथे फक्त आपल्याला थोडंसं जास्त टाईम लागतो, पेशन्सची गरज आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व छान असं व्यवस्थित मिश्रण हे अगदी दाटसर होईपर्यंत बनवून घ्यायचं आहे. तर पहा याच्यामध्ये आता आपल्याला अजून जास्त छान चव यावी याच्यासाठी मिल्क पावडर 2 पॅकेट वापरलेत मी. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल ना तर दुधावरची साई बऱ्याच आपण दही तूप वगैरे बनवण्यासाठी फ्रीजमध्ये काढून ठेवतच असतो, तर तुम्ही ती दुधावरची साईसुद्धा याच्यामध्ये घालू शकता आणि तेच ते मिल्क पावडरचं कामसुद्धा करून देते. तर दुधावरची साई असेल तर तुम्ही याच्यामध्ये आवर्जून घाला, नसेल तर मिल्क पावडरचे 2 पॅकेट घाला, छान चव येते अगदी खवा माव्यासारखी. तर पहा या पद्धतीनं आपल्याला इथे पाहू शकतात मिल्क पावडर घातल्यानंतर बऱ्याच वेळा गाठी होतात, म्हणून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं होतं. आणि इथे आता अशा पद्धतीने दाटसर मिश्रण छान अगदी तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती संपूर्ण आपल्याला इथे सर्व प्रोसेस करून घ्यायचे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण मिक्स करत असताना मिश्रण उडलं जातं अंगावरती आणि मग चटके बसतात. त्यावेळी काय करायचं, झाकण ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं. आता पहा झाकण ठेवूनच मी शिजवलं होतं. लगेचच त्याच्यामध्ये केसरच्या काही काड्या मी सुरुवातीला भिजत घातल्या होत्या, तर ते पाणी सोबतच मी याच्यामध्ये घालून घेतलं. छान अगदी कलरसुद्धा येतो, पहा मस्त कलर आलाय. आणि लगेचच वेलची पावडरसुद्धा घालून घेतली. आता वेलची पावडर आणि केसरच्या काड्या घालून घेतलं की छान मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडरनी छान अगदी टेस्ट येते, सुवास मस्त येतो पदार्थाला. लगेच पहा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दाटसर मिश्रण तयार व्हायला लागलंय पहा. लगेच आपल्याला 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं. या पद्धतीने मिश्रण तयार झालं की तूप घालून घ्यायचं, म्हणजे अजिबात कुठेही चिटकत नाही. चमचाला सुद्धा चिकटलं असेल तर पहा ते सर्व या पद्धतीनं व्यवस्थित काढून घ्यायचं. आता इथे पाहू शकता पॅन अगदी सोडायला लागलंय, मिश्रण तयार झालंय व्यवस्थित. आणि 1 चमच इथे तूप घालून आपल्याला हे व्यवस्थित लास्टला तयार करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण काय करूया, इथे बटर पेपरला ते तूप लावून घ्यायचं आहे. बटर पेपर खाली घ्यायचा, जेणेकरून अगदी व्यवस्थित आपल्याला हे गरम असल्यामुळे मिश्रण व्यवस्थित मळता आलं पाहिजे. आता पहा बटर पेपरवरती मिश्रण काढून घ्यायचं, लगेचच गॅस बंद करून दिला. या पद्धतीचं मिश्रण आपल्याला घट्ट पाहिजे आहे, तर अशा पद्धतीनं बटर पेपरवर काढून घेतलं आणि लगेचच अशा पद्धतीनं पहा बटर पेपरवर मळून घ्यायचं. आता दुसरा बटर पेपर याच्यावरती घालायचा, कारण मिश्रण गरम आहे आणि गरम असतानाच हे सर्व करायचं आहे. तर छान अगदी चमच्याच्या मदतीनेच वरनं सेट करून घ्यायचं किंवा मग हाताने करू शकता, पण गरम आहे त्याच्यामुळे बेलनंसुद्धा तुम्ही वापरू शकता.
तर मिश्रण छान सेट झालं की आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. पहा 1 तासासाठी, 1 तासामध्ये अगदी व्यवस्थित सेट होतं. आता इथे फ्रीजरमध्येच मी ठेवलं होतं 1 तास आणि फ्रीजरमधून मी काढून घेतलेलं आहे. अगदी पाहू शकता तुम्ही, वरचा बॅटर पेपर काढून घ्यायचा आणि मस्त तुम्हाला ज्या आकारामध्ये हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे याच्या वड्या कट करू शकतात. तर पहा आज आपण तीळ आणि शेंगदाण्याची कतली बनवतोय. तर कतली म्हटलं की अगदी स्मूथ आणि अगदी मऊसूथ तयार होते. तर अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. पहा इथे मी डायमंड आकारामध्ये मस्त काजू कतलीसारखी शेपमध्ये आपल्याला कतली कट करून घ्यायची. इथे जाडीसुद्धा पाहू शकतात, अगदी छान आपल्या या कतल्या तयार झालेल्या आहेत. आता जर तुम्हाला चौकोनी आकारामध्ये जर कट करायचे असतील तर तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकतात. तर आता बऱ्याच अशा या पद्धतीने पाहू शकतात, काढून मी दाखवलेले आहेत. सर्वांची जी जाडी आहे ती सेमच ठेवलेली आहे. आता संक्रांतसुद्धा येते, तर पहा बऱ्याच वेळा आपल्याला तिळाचे भरपूर पदार्थ आपण करत असतो. तर त्यामध्ये तुम्ही तिळाचे लाडू, तिळाची वडी किंवा मग तिळाची ही कतली हे नक्की तुम्ही बनवू शकता. अगदी मुलं पहा लाडूपेक्षा सुद्धा ही कतली बनवली की अगदी आवडीनं खातील. अगदी प्रौढ व्यक्तींना सुद्धा तोंडात विरघळणारी ही वडी तयार होते किंवा कतली तयार होते. तर नक्कीच तुम्ही सुद्धा या पद्धतीनं ही कतली संक्रांतीला बनवू शकतात. तर आता थंडीसुद्धा भरपूर आहे. हिवाळा म्हटलं की तिळाचे भरपूर पदार्थ हे आपल्या आहारात असायलाच पाहिजेत. या तिळाचे खूप सारे फायदे आहेत. आपल्या शरीराची उष्णता टिकवून ठेवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी भरपूर सारे फायदे या तिळाचे आहेत. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि अशा पद्धतीने अगदी तोडूनसुद्धा दाखवते पहा, अगदी मऊसूत तोंडात विरघळणारी ही आपली कतली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मस्त तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करून बनवू शकतात. तर अशा पद्धतीने मी बनवली आणि आता ही बघा किती दिवस टिकते. तर फ्रीजशिवाय ही 4 दिवस वर टिकते आणि फ्रीजमध्ये 8 दिवस टिकते. तर नक्की तुम्ही बनवा आणि रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.